तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण चौधरवाडी येथे होणार मैदान, या मैदानाबद्दल, या मैदानामध्ये बकासुर येणार आहे का नाही, बकासूरचा पायरा कोणासोबत आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्याआधी आज 15 ऑगस्ट आपला देश स्वातंत्र्य झालेला दिवस, त्याबद्दल माझ्या सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण व्हिडिओ चालू करतोय. त्यापूर्वी मित्रांनो, मी एक गोष्ट सांगतो. मित्रांनो, व्हिडिओ जेव्हा आपण टाकतो त्याच्या खाली काही बकासुर मथुर फॅनच्या कमेंट येतात. त्या कमेंट मित्रांनो करणं टाळा. कमेंट करणं टाळा म्हणजे काय आहे, तुम्ही एखाद्या नंदीला ट्रोल करताय, त्या नंदीबद्दल वाईट वाईट कमेंटमध्ये टाकताय, तर ते आपल्याला शोभत नाही. आपण सर्वजण शेतकरी कुटुंबातील आहे आणि आपला नाद हा पूर्वीपासून चालू आहे आणि हे आपण पुढं चालवतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या क्षेत्रावरती बंदी आलेली. बरेच वर्षाच्या बंदीनंतर पुन्हा आपल्या क्षेत्राला त्यांनी परवानगी दिली आणि आपलं क्षेत्र पुन्हा एकदा सुरळीत चालू झालं. त्यानंतर संघटना तयार झाली आणि ती संघटना देखील अतिशय चांगल्या प्रकारे काम करते आणि जे काही नियम संघटनेने दिलेले आहेत ते नियम आपण पाळले पाहिजेत मित्रांनो, तरच हे आपलं क्षेत्र पुढे टिकणार आहे. आणि अतिशय चुकीचे प्रकार गेल्या काही दिवसात या क्षेत्रामध्ये चालू आहेत, कमेंटच्या माध्यमातून असतील किंवा तिथे मैदानामध्ये असतील, हे शक्यतो करणं टाळा. जर आपलं क्षेत्र आपल्याला पुढं टिकवायचं असेल तर आपल्याला हे सर्व नियम पाळले पाहिजेत. तर मित्रांनो, हे चौधरवाडीचं मैदान 15 ऑगस्ट म्हणजे आजच होणार आहे आणि या मैदानामध्ये आपला बकासुर येणार आहे का नाही हे सर्वांना प्रश्न पडलेला आहे. मथुर देखील येणार आहे का नाही हा देखील प्रश्न सर्वांना आहे. तर सर्व बकासूर प्रेमींसाठी सांगतो, आज या मैदानामध्ये बकासूर पळण्याची शक्यता कमी आहे. बकासूरच्या चिठ्ठ्या या मैदानामध्ये 3 निघलेल्या आहेत. मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या नावानं 3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, परंतु बकासूर येईल का नाही याची शक्यता कमी आहे. कारण मामांनी जी बाईट टाकलेली आहे त्या बाईटमध्ये मामाने सांगितलेलं आहे की विराट आणि सम्राट हे दोन नंदी या मैदानामध्ये पळताना दिसतील, परंतु बकासूरचं काही सांगितलेलं नाही. आता बकासूर मैदानामध्ये आला तरच आपल्याला समजेल की बकासूर कोणासोबत पळणार आहे. मित्रांनो, कोणकोणत्या गटात बकासूरच्या 3 चिठ्ठ्या आलेल्या आहेत ते आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी बकासूरची आलेली आहे ती म्हणजे नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव या नावाने गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 3 मध्ये ही चिठ्ठी आलेली आहे. जर बकासूर या मैदानामध्ये आला तर आपल्याला गट क्रमांक 1 मध्येच पळताना दिसण्याची शक्यता आहे. दुसरी चिठ्ठी निघालेली आहे ती पण नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव याच नावाने गट क्रमांक 24 तास क्रमांक 10 मध्ये कडन चिठ्ठी निघालेली आहे. आणि मित्रांनो, तिसरी चिठ्ठी निघालेली आहे नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव ती चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 30, तास क्रमांक 4मध्ये ती चिठ्ठी निघालेली आहे. या अशा तीन बकासूरच्या चिठ्ठ्या या मैदानामध्ये निघालेल्या आहेत, गट क्रमांक 1, गट क्रमांक 24 आणि गट क्रमांक 30मध्ये. हे बकासूरची माहिती झाली मित्रांनो. बकासूर येईल का नाही ते आपल्याला मैदानामध्ये आल्यावरतीच कळेल, परंतु बकासूरच्या तीन चिठ्ठ्या तर फिक्स आहेत या मैदानामध्ये. आणि त्यानंतर मित्रांनो मथुर, तर मथुर या मैदानामध्ये पळणार नाहीच, कारण मथुर 17 तारखेच्या मैदानामध्ये आपल्याला एका मोठ्या पायऱ्यात दिसण्याची शक्यता आहे आणि तो पायरा असू शकतो तो म्हणजे आपला वेगाचा शेवट अभिजित भैया पवार, निंबाळकर सरांचा काळीज, थैमान ग्रुप साखरवाडी यांचा सर्जा याच्यासोबत मथुर 17 तारखेच्या मैदानामध्ये पळण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बकासूर येईल का नाही हे आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जावा आणि व्हिडिओ शेअर देखील करत जावा. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा आज आपला स्वातंत्र्य दिन आहे, त्या स्वातंत्र्य दिनाबद्दल माझ्या सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद.